नमस्कार मित्रांनो, मी क्लिनिकल सायकोलॉजिस्ट Dhiraj More. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहेत व्यसनी आणि निर्व्यसनी. आता व्यसनी म्हणजे काय? कुठल्या ना कुठल्या तरी पदार्थाची आपल्याला लागलेली सवय. त्या पदार्थाची सवय आपल्या मनाला एवढी लागली की त्याच्यामुळं आपलं नुकसान व्हायला लागलंय, त्याच्यामुळं आपल्यावर काहीतरी परिणाम व्हायला लागले, शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, कौटुंबिक असेल. हे नुकसान होत असून पण ती सवय सुटना गेली, ती सवय जाईना गेली किंवा त्यातून तो व्यक्ती बाहेर पडना गेला, त्याला व्यसन असं म्हणतात मित्रांनो. मग सगळ्यात पहिल्यांदा जर एखाद्या व्यक्तीला व्यसन सोडून निर्व्यसन व्हायचं, निर्व्यसनी व्हायचं असेल, व्यसनी मानसिकता सोडणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत त्या व्यसनी मानसिकतेवर तो व्यक्ती काम करणार नाही, त्याच्या व्यसनी मनावर तो व्यक्ती काम करणार नाही, तोपर्यंत त्या व्यसनी मानसिकतेकडून तो निर्व्यसनी मानसिकतेकडे जाणार नाही. म्हणून मनावर काम होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि ते एवढं सोपं पण नाही मित्रांनो, कारण आपल्या मनामध्ये व्यसनाबद्दलचे जे काही विचार असतील, ज्या काही धारणा असतील, त्या धारणा, ते विचार, ते बदलणं खूप गरजेचे आहेत. ते आपल्या मनातली त्याबद्दलची आस्था असेल, मानसिकता असेल, ती मानसिकता बदलणं खूप गरजेचे आहे मित्रांनो. जोपर्यंत ही आस्था आपली दूर दूर होणार नाही, जोपर्यंत मानसिकता आपली बदलणार नाही, तोपर्यंत आपण निर्व्यसनी आयुष्य जगू शकणार नाही मित्रांनो. त्यामुळं सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या मानसिकतेवर काम करणं गरजेचं आहे. तर आपण व्यसनाकडून निर्व्यसनाकडे जाणारा हा प्रवास करू शकू. जर हा प्रवास आपल्याला योग्य पद्धतीनं करायचा असेल तर आपल्या मनामधल्या भावभावनांचं, विचारांचं, मनाचं मॅनेजमेंट आपल्याला करायला जमलं पाहिजे. जर हे मॅनेजमेंट करायला आपण शिकलो तर खऱ्या अर्थानं आपण व्यसन बंद करून निर्व्यसनी आयुष्य जगण्याचा एक छोटासा प्रयत्न आपण कुठे ना कुठेतरी करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर व्यसनी आयुष्य कडून निर्व्यसनी आयुष्याकडे जायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सायकोलॉजीवर, आपल्या मानसशास्त्रावर आपल्याला काम करता आलं पाहिजे. त्यासाठी आपण कुणाची तरी मदत घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.